इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांची संभाव्य यादी बाहेर पडली. त्यानंतर उमेदवारी डावललेल्या इच्छुक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. त्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेत भाजपच्या संभाव्य यादीला शुक्रवारी रात्रीच स्थगिती दिली. फेरयादी निश्चितीसाठी रविवारी मुंबईत बैठक घेण्याचा निर्णय शुक्रवारी रात्री झाला होता. पण आता हा निर्णयही रद्द झाला असून इचलकरंजीतील उमेदवारी निश्चितीसाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची रविवारी Kolhapur आत बैठक होणार आहे. त्यामुळं या बैठकीकडे इचलकरंजीतील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
इचलकरंजी महापालिकेच्या 65 जागांसाठी भाजपकडं तब्बल 429 इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्या मुलाखती, प्रभागनिहाय सर्वे आणि विजयी होण्याची क्षमता या निकषांवर इचलकरंजीतील उमेदवारीची अंतिम यादी गुरुवारी मुंबईला पक्षश्रेष्ठींकडे पाठवली होती. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत उमेदवारी निश्चित झाल्यामुळं इचलकरंजीतील काही उमेदवारांनी आनंद उत्सवही साजरा केला. पण त्याचवेळी उमेदवारी डावललेल्या भाजप कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त झाला. चुकीचे आणि पक्षविरोधी काम करणाऱ्यांना पक्षानं उमेदवारी कशी दिली, निष्ठावंतांना न्याय मिळणार नाही का, असा प्रश्न उपस्थित झाला. हा सर्व घटनाक्रम प्रदेश भाजपसह मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्यावर शुक्रवारी रात्री मुख्यमंत्री फडणवीस यांनी तातडीनं इचलकरंजीतील त्या संभाव्य यादीला स्थगिती दिली. त्यानंतर उमेदवार फेरनिश्चितीसाठी रविवारी मुंबईत बैठक होणार असल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. पण आज मुंबईतील बैठक रद्द झाली असून इचलकरंजीतील भाजपच्या उमेदवार निश्चितीसाठी नामदार चंद्रकांत पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची रविवारी Kolhapur आतच बैठक होणार आहे. इच्छुक उमेदवारांच्या भाऊगर्दीमुळे तिकीट वाटप करताना नेते मंडळींची चांगलीच कसरत होतीये. एकीकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ 2 दिवसच उरले आहेत. त्यामुळे भाजपकडून इचलकरंजी आणि Kolhapur आतील तिकीट वाटपाकडे इच्छुक कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलंय.